शहरातील देगावचाळ भागातील त्रिपिटक बौद्ध विहार येथे एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्रिपिटक बौद्ध विहार समितीचे अध्यक्ष बंटी लांडगे यांच्या माध्यमातून या ठिकाणी नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर प्रतिनिधी विलास धबाले, माजी सभापती गफार खान, कमलाबाई गोविंद लांडगे यांच्यासह समितीचे पदाधिकारी व नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे त्रिपिटक बुद्ध विहार समितीच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त त्रिपिटक बुद्ध विहार येथे सामूहिक वंदना घेण्यात आली. त्यानंतर उपस्थित नागरिकांसाठी भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्रिपिटक बुद्ध विहार समितीच्या वतीने या प्रभागात वेगवेगळ्या धार्मिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये ग्रंथवाचन, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा, अन्नदान व जयंती महोत्सवानिमित्त लक्षवेधी अशी मिरवणूक नांदेड शहरातून काढली जाते.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मामि, द्वितीयंपि धम्मं शरणं.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भोजनदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक व युवक इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम राबवत असतो व पूर्ण वर्ष आमचे काही ना काही सामाजिक उपक्रम चालू असतात.
आज उनसत्तरवा बौद्ध परिवर्तन महाचक्र दिन जो है तो यहाँ पर सेलिब्रेट किया जा रहा है. बंटी लांडगे, विलास धबाले और यहाँ के सारे जो समिति है उनके जानिब से, और इस निमित्त से प्रभाग के जो इलेक्शन हो रहे उन लोगों ने उनके हिसाब से यहाँ पर यह कार्यक्रम आयोजन किया कि ये तीनों पैनल के लोगों का स्वागत सत्कार और इस निमित्त से जनता में एक मैसेज जाना है कि मुस्लिम और बुद्ध समाज के लोग एक जगह आके पूरे नांदेड़ शहर महानगर पालिका में ये पहला ही इलेक्शन हो रहा है कि जहाँ पर ये दोनों समाज की युति होकर, जैसा कि प्रभाग में चार का पैनल है, लेकिन यहाँ पर आज हमने सिर्फ अभी तीन ही लोगों को निवड़ करके निवड़ करके बोले तो सेलेक्ट किया है. चौथा उम्मीदवार का इंतज़ार हम समाज के तरफ से, यानी कि पब्लिक के तरफ से, जो हमारे पब्लिक की एक समिति बनाए पच्चीस आदमी की, वो लोग चौथा उम्मीदवार एक चार पाँच दिन में हमको देने के बाद चौथा उम्मीदवार भी हम यहाँ डिक्लेअर करेंगे.
एकोणसत्तरावा धम्म पर धम्मचक्र परिवर्तन दिन निमित्त सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. बंटी लांडगे हा दरवर्षीप्रमाणे जेवणाचा कार्यक्रम ठेवतो. आता आमच्या मिलन झाल्यामुळे यावर्षी बंटी भाऊ, मी आणि गफ्फार खान साहेब इथं आम्हाला निमंत्रित केलं होतं बंटी लांडगेने मला, तर त्यानिमित्त कार्यक्रम एकदम चांगला, योग्य रीतीने चांगला झालेला आहे. आणि बंटी, असेच कार्य तू कर पुढे, तुझ्या पाठीशी मागं मी आहे आणि टेन्शन घ्यायची काही गरज नाही. चांगले कार्यक्रम केलास, विहार बांधलास, सगळ्या काही गोष्टी योग्य केलास, लोकांच्या अडीअडचणीमध्ये गेलास, लोकांचे कामं केलास, त्याला पैसे काढून दिलास, जिथं अडचण तिथं करून दिलास. त्यामुळे बंटी का जितना तारीफ करे उतनी कम आहे.
यांचं या ठिकाणी लांडगेबाई या ठिकाणी.